तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. आणि आता इकडे आम्ही चतुराक तिरमिरेक बांधतो.
उडत जाऊ नको.
चल चतुर, चतुर चल पुढं,
चल चल
तू रशी तरी इकडे या ये थांब थांब
सालपाटा गेली. चल चल चतुर,
तर तू ये
चतुर चल
ये
ये. आता चतुर हय बांधताव तिरमिरेक. चल
ते धावतो राहता.
ये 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 ये.
चल चल ये चल बा
चल चल चतुर,
पुढे काय आहे मा भुई
उडत जाऊ नको पायाजवळ.
ना चल चल ओढू नको ओढू नको.
तुम्ही यसनीच घातला दोरी की त्याची नुसती शिंगाकच घातला?
बरोबर आहे स्नेक,
बरोबर आहे.
पण शिंगा हेका खाया त्याच्या हेका खाया यसनीक नाही त्या हेका नाही घातला त्या
कोणा नसली का
बरोबर आहे. इकडनं ना, इकडनं काही काही अडचणीत तसं काय.
इकडनं येलो तरी तोच तो.
थांब थांब जरा भित्ता तो भितरो लय काहीतरी भितरो ह्या मग असं म्हणलं
तर बघा आता चतुर जवळ इलो हा.
बरोबर आहे.
बरोबर आहे, चल इथे मध्ये घे मान.
घेतय
ये ये ये
चालते जरा ओढू नको ओढू नको नाही कुठे ह्यावर ह्यावर ह्या धर ह्या धर पाय दे
ये पुढं जरा इकडे घे का
येत तो पुढे थांब
ये
ते शिंग पण आता अडकता.
उघड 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 काय नाही
तर आता आमची चतुर आणि किरमिरी पण पिसून टाकला. चल चल पुढं
दाखव दाखव
चल,
दाखव
जरा पिठा का पाटणा.
कार काहीतरी झाला माका वाटतं.
पिठा पिठा चालताय बघूया चार फेरी. ये चल हळू
चल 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 चल
चल चल.
कार काहीतरी झाला
पेतला ताई, पेतला पेचला.
मग काय झाला
आता मान्य ठेवला ना तसं चार फेरी फिरव.
किरवळ पेसला मग
मग काय करायचं, खय जाणार?
गाण्या बोलू नको.
चल चल
ये.
चल चल दाखव काय
चल झाला.
शरीरला जवळ आणि काय करशी
हा
होय रे होय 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 नको
फिरशी उगाच आपला आहे का बघ. मग
मग सांगताय काय?
नको नको. ह्या काय मोडला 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 कार खाऊन दे.
मोडला का
हा
खा चार खा.
चार तरी खा आणि यावो चिरंजीव
आधी केला नको आता काय मरोच
तू आणि असा भाऊ
तर आता आम्ही चतुराक सोडताव. चतुराक हे पण पराक्रम केला
होय
ते हरिणानाक तरी आणून सांगितलं असतं.
आणि आमची किरमिरी पेचून टाकला.
फिरलो असतो रे हरिण तरी आणला नसतो. हो अशी ते राहणार
ये ती घातला ना
अशी ते राहणार नाही.
बघ आता सोडला चतुराक नेता परत वाड्यात. चतुर तर पराक्रमी जा. वाड्यात गेलो आता ते का बांधताव. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.